पाहुणे, आदरणीय व्यासपीठ आणि आमचा निरोप समारंभ आयोजित केलेले सर्व ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे तुमची मुलं, यांचे सर्वांचे मी आभार मानते. बोलायचं खूप पण आज शब्दच सुचना. आज ज्या वेळेस मी गाडीतून उतरले त्या दिवशी मला पहिला दिवस आठवला आणि त्या दिवसाची जी नजर होती भिरभिरणारी, कुठे काय असतं, काय ठेवलेलं असतं, कशी असेल शाळा, त्या दिवसाची नजर आणि आजची नजर सारखीच होती. का? कारण आज पहिल्या दिवशी होतं ते माहीत नव्हतं त्याचं होतं आणि आजची नजर अशी होती की ते सगळं सोडून जायचंय. सगळ्यांच्या बदल्या झाल्या, सगळ्यांनी स्टेटस ठेवले, आम्ही स्टेटस पण बघितलं, पण मी बदली झालेलं कधीच स्टेटस ठेवलं नाही. का? कारण बदली झाली पण मी निरोप दिला नाही अजून पोंडोळला. तो निरोप आज खऱ्या अर्थानं किंवा शासकीय म्हणा असा निरोप आज सगळे जण म्हणले आमची शाळा बदलली, आमची शाळा बदलली, सगळ्यांचे स्टेटस आले, पण मला स्टेटस ठेवा नाही वाटलं. का? कारण मी शाळाच सोडली नव्हती. आज पण मीटिंग माझी परवा दिवशी मीटिंग होती, पण मला रामे टाकळीचं नाव नाही आठवलं लिहिताना. 7 वर्ष घालवली इथं. 7 वर्षाच्या ज्या आठवणी, त्याला काय असा पूर्ण विराम मिळतो का एका दिवसामध्ये निरोप दिल्यानंतर? नाही. तर त्याला आम्ही स्वल्प विराम देतोय. स्वल्प विराम याच्यासाठी की पूर्ण विराम दिला की सगळं संपलं, पण मी पूर्ण विराम कधीच देणार नाही. स्वल्प विराम म्हणजे मी येणार इथं, वारंवार येणार. का? कारण मला हे सोडायचं नाहीये. सकाळी आवरताना निरोप आहे, निरोप आहे, पण मला असं वाटत होतं मी माझ्या माहेरी चालले, हे घेऊ का ते घेऊ का, काय करू काय नको करू, असं वाटत होतं. आता मान जरी नाही दिलं, आपण जसं कोणी बोलवत नाही आपल्याला तरी आपण आपल्या माहेरी जातो, तसं मी इथं आहे. मानाची गरज नाही, मला नाही बोलवलं तरी पण आपण कसं माहेरी जातो, तर आई वडील काय बोलवतात का आपल्याला? नाही. तशीच मी इथं आले. ही शाळा, या शाळेतले अनुभव, याला सगळ्यांना आता स्वल्प विराम मिळाला, पूर्ण विराम नाही. या आठवणी कायम माझ्या स्मरणामध्ये राहतील. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आठवण म्हणजे जिजा. वडिलांनी जशी माया करावी की नाही, जिजांनी तशी माया केली माझ्यावर. नेहमी सोबत राहिले, एक खंबीर पाठीशी आधार म्हणून. म्हणजे मला कधी वडिलांची कमी भासू दिली नाही. आमच्या सोबत असणाऱ्या आरसुलताई, आपल्या अध्यक्ष महानंदाताई, आमच्या खिचडीवाल्या मावशी आईप्रमाणे विचारायच्या, सुट्ट्यावरून आले की विचारायच्या, कशात मॅडम तुम्ही? आणि त्यांच्यामध्ये जी आपुलकी असायची ना ती अजून आम्हाला आठवते.
आपल्या शाळेतले सर्व ग्रामस्थ, संभाजी भाऊ असतील, पंढरी भाऊ असतील, तुकाराम भाऊ असतील, बालासाहेब भाऊ असतील आणि सगळे इतर जे सदस्य आहेत आणि जोय, तर त्यांनी भावासारखं, मला कधीच वाटलं नाही की पोंडूळमध्ये मी शाळा करते. माहेरी फिरते तसं मी गावामध्ये मिरवायचे, सासरून येणारी मुलगी कशी गावामध्ये मिरवायची तसं मला वाटायचं गावामध्ये फिरताना माहेरी मिरवल्यासारखं. सगळ्या गावामध्ये फेरी मारताना सुद्धा कधी मला गावातून फेरी मारल्यासारखे वाटायचे नाही. आणि आता हे सासरी चाललंय असं वाटायला लागलंय मला पोंडूळवरून जाताना. सगळे सोबत राहिलेले आपल्या शाळेतील सर्व शिक्षक, तत्वांचं भांडण सगळ्यातच असतं, माझं सुद्धा त्यांच्याशी तत्वाचं भांडण होतं, पण मनातून कधीच तिरस्कार वाटला नाही त्यांचा. तत्व माझे कधी कधी तत्व कोणाशी जुळत नाही, त्या तत्वांचं भांडण नेहमी राहणार, पण तत्व बाजूला ठेवल्यानंतर जी आपुलकी असते ना ती नेहमी तशीच राहील. सपकाळ मॅडम असते, कधीच आपल्या मनातलं सांगत नाही सपकाळ मॅडम, पण मी नेहमी त्यांना सांगायचे, मला असं जवळ वाटायचं, अडखळताय झालं, नेहमी सगळं सांगायचे मी त्यांना. उमाप सर असतील, घाटोळे सर असतील, आमच्या घरची प्रत्येक गोष्ट मी त्यांना भावाप्रमाणे सांगायची. आणि वाटायचं कधी, आता समजा रागवल्यानंतर मी मुलांना म्हणायचे आता मी तुम्हाला सोडूनच जाणार आहे, पण आज कळत आहे तसं म्हणणं आणि तसं वागणं याच्यात खूप फरक असतो. जाताना खूप दुःख होतं ज्यावेळेस आपण सोडून जातो तेव्हा. आणि मुलं सगळे सातवीची, मग मला तर खरं अपेक्षा होती सातवीच्या मुलांनी यावं, कारण माझी पहिली बॅच होती, जीव लावलेली बॅच, मी स्वतःच्या मुलाप्रमाणे त्यांना जीव लावला. दुसरीच्या मुलाचे बाकीचे, कारण कसं आपण त्या वर्गाला असतो ना त्या वर्गावर आपला सगळ्यात जास्त जीव असतो आपल्या लेकरांसारखा. मला ते आपल्या लेकरांसारखे मला वाटत की ना सातवीचे मुलं असायला पाहिजे होते. मला खूप आठवण झाली आज सकाळी शाळेत येताना सुद्धा सातवीच्या मुलांची. इतर सर्व शिक्षक, गावकरी, आता काही गावकरी आले नाही गावातल्या सगळ्या, मी अजून पण सांगते गावातली एक ना एक महिला मला माहिती, एक ना एक घर मला माहिती, का कारण त्याच्याशी एवढं जोडलं की आता ते सोडावं वाटाना, आणि ते सोडून गेलं तरी ते मनातलं जाणार आहे का, मनात कायमस्वरूपी ते राहणारच नाही, आपण सोडू नाही शकत काय. मी बऱ्याच वेळा नरवाडे सरांना बोलायची, मला आता पण वाईट वाटतं, मी खूप वेळा नरवाडे सरांना बोलते, पण ते तत्वाचं भांडण होतं. मग नरवाडे सरांबद्दल माझ्या मनात राग नाही, पण मला असं वाटतं त्यांनी भावी आयुष्यामध्ये, ती म्हणते ना निरोपाला सुद्धा मॅडम मला सांगून गेला, पण मला असं वाटतं ते त्यांनी सुधरावं म्हणून, त्यांच्या त्यांच्या तत्व त्यांनी त्यांच्या प्रमाणे जपावेत ते तत्व.
बरं, पिराजे नाणेकर असतील, भक्तीचे पप्पा असतील, धोक्याची सूचना असते की नाही? एखाद्या माणसाला आपण धोक्यातून वाचवतो तशाप्रमाणे ते आम्हाला वाचवायचे, सांगायचे इथं धोका आहे, तिथं धोका आहे. नारायण भाऊ असतील, आम्हाला नेहमी स्वप्न असायचं शेत घ्यावं, पण नारायण भाऊचं शेत म्हणजे आमचं शेत होतं, रामदास भाऊचं शेत म्हणजे आमचं शेत. आम्हाला कधी असं वाटलं नाही की आपण दुसऱ्याच्या इथं त्याला हक्काने बोलवणार, मॅडम या, सर या. आरसूल मॅडम बहिणीसारखं गंभीरपणे पाठीशी उभा राहणार, गरज पडली मॅडम डब्बा नाही, डब्बा आणून देणार. म्हणजे त्याला कधी असं वाटलंच नाही की आपण दुसरीकडे राहतो, शाळा करतो. बऱ्याच ठिकाणी आपण पोंडूळ सारखं गाव असेल पण दुसरीकडे, पण पोंडूळच भेटेल का आपल्याला तिथं गेल्यानंतर? नाही. आणि ह्या गावाकडून खूप काही शिकलो आम्ही. मेन म्हणजे दान, दान करणं, कोणालाही न सांगता दान करणं. दातृत्वाचा जो अधिकार असतो, दातृत्वाचा जो वारसा असतो तो आम्ही ह्या गावाकडून शिकलो. आपले जे आप्पा असतील, आप्पापासून आम्ही खंबीरपणा शिकलो आम्ही. हाक द्या नुसती, हात तयारच, तो खंबीरपणा आम्ही त्यांच्याकडून शिकलो. आता खूप जण आहेत, परमेश्वर भाऊ असतील, पंढरी भाऊ असतील, संभाजी भाऊ, हे सगळे आमचे भाऊच आहेत, पाठीशी उभा राहणारे खंबीर. आता पण फोन केला त्यांना सकाळी, मी म्हणलं की तुम्ही तर मला पत्रिका पण पाठवली नाही, तुम्ही तर मला बोलवलं पण नाही सर. फक्त आमच्या सरांना, उमाप सरांनाच बोलवलं, आम्हाला तर बोलवलं पण नाही मला, मग मी कसं येणार सांगा बरं. मग ते म्हणले मॅडम तुम्हाला मान द्यावा लागायला, मग कसं होईल म्हणे, घरी येऊनच द्यावा लागेल म्हणे. पण तसं नाही, मग सहज म्हणले, पण माहेरी जाण्यासाठी कोणालाच पत्रिका पाठवायची गरज नव्हती. तसं मला पण काय वाटलं, कालपासून मी तयारी करत होते, मला पोंडूळला यायचंय, पोंडूळला यायचंय, मला खूप छान वाटलं. आणि इथलच्या विद्यार्थ्याचा अजून एक गुण, विद्यार्थ्याचा गुण म्हणजे विनयशीलता. खूप विनयशील आणि नम्र मुलं आहेत इथलची. मला नेहमी इथलच्या तिथं पण गेले ना, मी तुमचे उदाहरणं देते रामेटाकळीला, आमचे पोंडूळचे लेकरं. आणखीन रामेटाकळी आमची झालीच नाही, 2 दिवसात होईल का? 7 वर्षाची सोडून 7 वर्षाचं पोंडूळ सोडून 2 दिवसात रामेटाकळी आमची होईल का? नाही होणार. आमचं पोंडूळ, आमचं पोंडूळ, मी तिथं विद्यार्थ्यांना सांगते, आमच्या पोंडूळचे लेकरं असे होते, आमच्या पोंडूळचे लेकरं तसे होते. विसरतं का एका दिवसामध्ये? कोणत्याच आठवणी विसरत नाही. सहवास, सहवास संपलाय आपला, सहवास, आठवण नाही संपली. ते मनामधला राहिलेला अनुभव संपलेत का? आठवणी संपल्यात का? नाही. त्या आठवणी आम्ही कायमस्वरूपी मनात कोरून ठेवल्या, तर त्या कायमस्वरूपी मनामध्ये राहणार, आम्ही त्या कधीच विसरणार नाही. आता नवीन आलेले शिक्षक वडगावकर मॅडम, पाटील सर, सावंत यांची काय ओळख नाही. वडगावकर मॅडमचं फक्त नाव माहिती आहे, थोडेफार तोंड ओळखले, बाकीच्यांची पण 2, 5 एका नजरेमध्येच आपल्याला कळतं की ना माणूस कसा असतो. ते सुद्धा खूप आपल्या शाळेला पुढे घेऊन जाते. Gotkar sir, Lad sir, Shaikh sir, Shaikh सरांची खूप आठवण झाली मला.
कारण शाळेत पाऊल ठेवला ठेवला शेख सर गुड मॉर्निंग म्हणतात नेहमी, आलं की पहिले गुड मॉर्निंग आहे. मग त्यांची ती गुड मॉर्निंग ऐकलंच नाही ना आज. मग शेख सरांची खूप आठवण झाली मला. आणि घाटोळे सर, घाटोळे सरांनी मला एक आयुष्यभराची एक अनमोल अशी देणगी सोबत दिली. ते म्हणजे त्यांनी गुरुदेवचा जो कोर्स तो करायला, त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणे बदल झाला. उमाप सर असतील, उमाप सर नेहमी पाहिजे, मॅडम काय पाहिजे, मॅडम काय पाहिजे, कधी आवाज द्या तयारच. म्हणजे खूप काही माणसं कमवले आहेत, खूप माणसं कमवले, माणसं जोडले आणि आयुष्यभरासाठी. आता एखादी शाळा सोडली आपण सगळं विसरून जात होतो, पण तसं विसरून जाण्यासारखं काही नाही. आयुष्यभरासाठी माणसं जोडले एकाची कधीच न विसरणार, कायम ऋणानुबंध हे कायम सोबत राहते. आम्ही कुठे जाऊ आणि आम्हाला वारंवार इथं यावं वाटतं. आम्ही बदली झाल्यापासून 2-3 वेळा पोंडूळमध्ये आलो का? कारण हे ऋणानुबंध आम्हाला जपायचे, तुमच्या ऋणात आम्हाला कायमस्वरूपी राहायचंय. आम्हाला नेहमी असं वाटतं की आम्ही इथं राहावं, कधीच जाऊ नये यातून. पण कसं असतं, प्रत्येक गोष्टीला काय असतं माहितीये का, शेवट असतो. तसं ह्या शाळेतलं आमचं काम संपलं, आता नवीन ठिकाणी आम्हाला सुरुवात करायची. नवीन ठिकाणी सुरुवात करायची म्हणजे आपल्याला हे सोडून जावंच लागणार. पण आम्ही तुमच्या आठवणी सोबत घेऊन जाणार होतो. आठवणींना आम्ही तुमच्या मनात ठेवणार आहोत, त्या सोबत घेऊन जाणार आहोत. पण मला बऱ्याच वेळा असा अनुभव येतो की ज्या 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 शाळेमध्ये निरोप समारंभ घेतला, मुलींच्या आणि मुलांच्या आवडीची एक गोष्ट असते पहा, ते म्हणजे गॅदरिंग. आणि सगळ्यांनी म्हणजे मॅडम गॅदरिंग छान घेत होत्या, गॅदरिंग छान घेत्या, गॅदरिंग छान. मग ते नवीन येणाऱ्या शिक्षकांना वाटतं ह्या मॅडमने शिकवलंय का नाही, का गॅदरिंगच घेत होत्या फक्त, असं वाटतं की नाही? म्हणजे जी गोष्ट आवडत असते ना माणूस ना तीच गोष्ट वारंवार सांगतो. विद्यार्थ्यांना पण जी गोष्ट आवडते तेच. आता सर सांगते ना, लिपारे सर सहल नेत होते, लिपारे सर सहल नेत होते. मग लिपारे सर फक्त सहलच नेत होते, शिकवीत नव्हते का? नाही. ज्यांना जे आवडतं ना ते सांगत असतं. मुलांच्या मनातल्या आवडीची गोष्ट, त्यांना जी आवडली ती गोष्ट सांगतात. म्हणजे मागं पण मी एका शाळेत, मग मॅडम गॅदरिंगच घेतात का फक्त, शिकवीत नाही का वर्गावर, असं होतं कधी कधी. पण ज्या त्या विद्यार्थी आपलं स्वरूप म्हणजे आपले विद्यार्थी असतात आणि मला माझ्या विद्यार्थ्यांमध्ये माझं स्वरूप दिसायला लागलं. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे आपण तर सहनशील असतो, तर आपले विद्यार्थी सुद्धा खूप सहनशील आहेत, परत कष्टाळू आहेत. फक्त त्यांनी त्यांची जी एनर्जी आहे, त्यांचे कष्ट आहे, ते योग्य जागी खर्च करावे. हीच ईश्वरचरणीपणा तुमच्या पुढील भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर मला सगळ्यांनी मोठ्या मनानं माफ करा, एवढीच सगळ्यांना विनंती. धन्यवाद.